सोलापूर जिल्ह्यातील कुंभारी गाव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण बघू शकता, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असे पाणी उभारलेले आहे, संपूर्ण नदीचे स्वरूप आलेले आहे. तुम्हाला असे वाटत असेल आपण कुठेतरी नदीच्या कडेला उभारलेलं आहे असे तुम्हाला वाटत असेल चित्र, पण अक्षरशः हे शेतामध्ये पाणी एवढे पाणी उभारलेले आहे की आज शेतकरी चिंतेमध्ये आहे. संपूर्ण पाणी बघू शकता तुम्ही या ठिकाणी, याप्रमाणे शेतामध्ये पाणी उभारलेले आहे. कुंभारी गाव शेजारी या शेतकरी चिंतेमध्ये आहे. आता आपण बघू शकता कुंभारी या गावा शेजारी लगत असलेल्या शेतामध्ये अशाप्रमाणे पाणी उभारलेले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या असे हाल झालेले आहे की त्यांना काहीच करता येईना, शेतामध्ये काही पेरणीसुद्धा करता येत नाही, असलेले सगळे पीक पाण्याखाली गेलेले आहे. सध्या शेतकरी काय खावे काय सोडावे हे काहीच कळेना त्यांना. संपूर्ण शेतकरी चिंतेत असल्यामुळे सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब तात्काळ पंचनामा करून या शेतकऱ्यांना न्याय द्यावे असे Satyavijay News Mallayya संपादक तुम्हाला कळकळीची विनंती करत आहे. आज शेतकऱ्यांचे खूप म्हणजे खूप हाल बेकार झालेले आहे. आपण बघू शकता पाणी एवढे पाणी उभारलेले आहे शेतामध्ये, शेतकऱ्यांना दुसरा काहीच करता येत नाही, पेरणीसुद्धा करता येत नाही, असलेले सगळे पिकं पाण्यामध्ये गेलेले आहे. शेतकरी खूप चिंतेमध्ये आहे. आपण काहीतरी करून या शेतकऱ्यांना मदत करावे, तात्काळ पंचनामा करून त्यांना ताबडतोब पैसे द्यावे, मदत म्हणून काहीतरी जाहीर करावे असे नम्र विनंती जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना कळकळीची विनंती. Satyavijay News Mallayya Swami.
Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.